म्हणतात ना, प्रेमानं जग जिंकता येते, पण सध्या अशी परिस्थिती राहिली नाही. प्रेम तर सोडा, जो तो इतका रागीट झालाय की मग रागाच्या भरात तो काहीही करतो. सख्या भावात देखील जमेना. पण सध्या एक व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय, जो पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल प्रेमाने खरंच काहीही होते. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पूर्वी माणसात माणुसकी होती आणि माणसं एकमेकांचा आदर करायचे. वाद घडला तर त्यातून ते लगेच तोडगा काढायचे आणि लोक एकमेकांचे ऐकायचे देखील. पण सध्याची परिस्थिती मात्र गंभीर झाली आहे. जो तो स्वतःला मोठा समजतो, ज्याचं त्याचं तो खरं करून दाखवतो. मग अशातून मोठे वाद होतात आणि हे वातावरण हाणामारीत रूपांतर होऊन जीवावर बेतते. पण ह्या सर्व गोष्टीने प्रेमाने घेतल्या आणि प्रेमाने जर त्यामध्ये तोडगा काढला तर तुम्ही काहीही होऊ शकते. ना वाद होतात, ना हाणामारी होते, ना त्यातून कोणाचा जीव जातो. त्यासाठी फक्त चार प्रेमाच्या शब्दाची गरज आहे. तुम्हाला हे कदाचित पटणार नाही, तेव्हा हा व्हिडिओ पहा आणि यातून नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल.
कर हरामखोरा, हे डुप्लिकेट आहे ना, वापस घे.
ढंग से बात कर रहे.
पैसे दे मेरे, ये वापस ले तू.
जा रे, नहीं देता, जो होता वो कर ले, चल.
ऐसे कैसे देता तू रे?
ओए, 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 एक मिनिट दादा. समझा दे रे विशाल उसको.
अरे पंकज दा, तुला किती वेळा सांगितलं, रागावर नियंत्रण ठेवत जाय.
अबे मी पैसे दिले नाही या वस्तूचे त्याले.
वस्तूचे पैसे दिले, त्या त्याला विकत नाही घेतलं. आणि जे गोष्ट प्रेमानं निपटू शकते तिला भांडण करून काऊन वाढवायचं?
म्हणजे मी त्याच्यासमोर झुकू?
झुकत तोच असते जो जिवंत असते, अकड मुर्देच असते. तू मुर्दा आहेस काय? जाय, सॉरी बोल त्याले, चल जाय.
दादा, चुकी झाली राजू माझ्यानं. मी एवढ्या मोठ्या आवाजात तुमच्यासोबत नाही बोलायला पाहिजे होतं.
नहीं नहीं, मेरी भी गलती हो गई थी, लाओ वो वापस बदल देता हूँ.
तर बघितलं मित्रांनो, फक्त चार प्रेमाच्या बोलाने हा सर्व वाद मिटला. सध्या हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून विशाल पिसाट या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड करण्यात आला असून या व्हिडिओला 15 लाखांपेक्षा अधिक लोकांनी पाहिलंय, तर 50,000हून जास्त लोकांनी त्याला पसंत केलंय. तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.